नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात अजित पवारांचा उमेदवार ठरला, करेक्ट कार्यक्रम करणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. 2019मध्ये सकाळी झालेली शपथविधी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट असो, ajit pawar यांना थेट भिडण्याचं काम जितेंद्र आव्हाड यांनीच केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar साहेब यांच्याशी जवळीक आणि अनुक्रमकतेमुळे जितेंद्र आव्हाड यांना रोखण्यासाठी विविध राजकीय डाव टाकण्यात येत आहेत. लोकसभेनंतर राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. कळवा मुंब्रा मतदारसंघातून सलग 3 वेळा निवडून आलेले जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात ajit pawar यांच्या राष्ट्रवादीकडून मोर्चेबांधणी करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आव्हाडाविरोधात त्यांच्या जुन्या मित्राला अर्थात नजीब मुल्ला यांना ajit pawar यांच्या राष्ट्रवादीकडून उतरलं जाण्याची शक्यता आहे. नजीब मुल्ला हे एकेकाळी जितेंद्र आव्हाड यांचे सहकारी होते, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर नजीब मुल्ला यांनी ajit pawar यांची साथ दिली. मुल्ला यांच्याकडे पक्षाचे सरचिटणीस पदही आहे. तसेच कळवा मुंब्रा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या जास्त प्रमाणात आहे. नजीब मुल्ला हे अल्पसंख्याकांचा चेहरा आहेत, त्यामुळे मुस्लिम मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी नजीब मुल्ला यांना राष्ट्रवादीकडून आव्हाडाविरोधात मैदानात उतरवलं जाऊ शकतं. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.